नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यासोबत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर सुरुवात करतोय जालना बदनापूरपासून. या ठिकाणी गेलाय त्रेपन्नशे रुपये. तर किनवटला पाहायला मिळतंय या ठिकाणी किनवटला सुद्धा त्रेपन्नशे रुपये बाजारभाव. तसेच राळेगावला या ठिकाणी आपल्याला चोपन्नशे रुपये बाजारभाव. तर भद्रावती मार्केटला एकावन्नशे पन्नास, घाटजीला चोपन्नशे रुपये, तर उमरेडला सुद्धा या ठिकाणी आपल्याला चोपन्नशे बाजारभाव पाहायला मिळतोय. मानवत बाजार समितीला या ठिकाणी चोपन्नशे ऐंशी, कंट्रोलला बावनशे, तर वर्ध्याला या ठिकाणी चोपन्नशे रुपये, मोरगाव पाहतो या ठिकाणी चोपन्नशे, चिमूरला सुद्धा त्रेपन्नशे चाळीस रुपये, त्याच खालोखाल पुलगावला त्रेपन्नशे पंच्याऐंशी, तर सिल्लोडला या ठिकाणी छप्पनशे रुपये बाजारभाव मिळाला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कापसाचे बाजारभाव हे आपल्याला घसरताना दिसत आहेत. तर मित्रांनो, ही होती कापसाचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहत राहण्यासाठी तुम्ही तुमचा आवडता यूट्यूब चॅनल कृषी वार्ता नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एका नवीन बाजारभावाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.